20 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आज आपण बीडच्या पाली विभागात आलेलो आहोत. आपण जाणणार आहोत इथं कोणाची हवा चालू आहे आणि त्यांचे मतं विचारणार आहोत. भैया, कोणाची हवा चालू इथं?
ज्योतिताई, डॉक्टर ज्योतिताई विनायकराव मेटे यांना मतदार फुल सपोर्ट करीत आहेत, कारण स्वर्गवासी विनायकराव मेटे यांचे समाज, सगळ्या समाजाला धरून स्वर्गवासी विनायक मेटे यांनी विकास केलेला आहे, समाजासाठी लढा दिलेला आहे आणि विशेष म्हणजे मराठा समाजाच्या आरक्षण प्रश्नावर त्यांनी हयात असताना विधान परिषदेमध्ये आवाज उठविण्याचं काम, बीड जिल्ह्याच्या विकासासाठी संपूर्ण सरकारमध्ये मागणी विकास कामाच्या निधीसाठी केलेले आहे आणि त्यांचे उपकार फेडण्यासाठी समाज, सर्व समाज बांधव, दलित, मुस्लिम, मराठा, सर्व मायक्रो ओबीसी, कारण एकमेव मेटे साहेब असे नेते होते की सगळ्या समाजासोबत त्यांचे संबंध चांगले होते आणि त्यांच्या उपकारांची परतफेड करण्यासाठी ज्योतिताई मेटे यांना बीड मतदारसंघाचा आमदार करायचं जनतेने ठरवलेलं आहे आणि घराणेशाहीला मोडीत काढायचा निर्धार जनतेने केलेला आहे.
त्यांना जरांगे पाटील साहेब यांचं समर्थन आहे का त्यांना, ज्योतिताई मेटे यांना?
ज्योतिताई मेटे यांनाच 15 तारखेपर्यंत दादा समर्थन देतील अशी मराठा समाजाच्या सर्व स्तरातून इच्छा आहे की एकमेव ज्योतिताई मेटे यांनाच मनोजदादा जरांगे पाटलांनी समर्थन देऊन पाठिंबा द्यायला पाहिजे.
प्रत्येक उमेदवार आहे तिथे तो जरांगे पाटील यांचं म्हणजे सिंपती घेत आहे की जरांगे पाटील हे आमच्यासोबत आहे, मराठा सोबत आमच्यासोबत आहे, मुस्लिम, दलित हे सर्व आमच्यासोबत आहे. आपण पाहत आहोत की अनिल दादा जगताप हे सुद्धा सांगत आहे की माझ्यासोबत आहे, कुंडली खांडे साहेब म्हणत आहे किंवा योगेश भैया, संदीप क्षीरसागर, हे प्रत्येक का त्यांच्या प्रचारादरम्यान आपण पाहत आहोत की जरांगे पाटील त्यांचं ते संपर्क घेत आहोत. तर त्या तुम्हाला वाटतं का ताईंना भेटेल म्हणून इथं?
ताईंना जरांगे पाटलाचं समर्थन देण्याचे अनेक कारण आहेत, कारण जरांगे पाटलाचा जो लढा आहे तो आजपर्यंत विनायक मेटेंचा पण तोच लढा होता. समाजाप्रती, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे, ओबीसी बांधवाप्रमाणे ज्यांच्या कुणबी नोंदी असतील त्यांना ओबीसी प्रमाण ओबीसी कुणबी ओबीसीचे सर्टिफिकेट देण्यात यावेत, ही जरांगे पाटलाची जी मागणी आहे तीच विनायक मेटे साहेबांची मागणी होती आणि त्यांचा जे निधन झालं ते पण मराठा समाजाच्या आरक्षण प्रश्नी बैठकीला जातानाच शेवटचा क्षण त्यांचा त्या कामामध्येच त्यांनी शेवटचा श्वास घेतलेला आहे. त्याच्यामुळे जरांगे पाटील नक्कीच ज्योतिताई मेटे यांनाच समर्थन देतील असं समाजाची भावना आहे. कारण की ज्या वेळेस महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटलाला जास्त समाज ओळखत नव्हता, त्यावेळेस जरांगे पाटलाच्या उपोषण स्थळाला महाराष्ट्रातल्या एकही राजकीय पक्षाच्या नेत्याने त्यांच्या आंदोलनाची दखल घेतलेली नाही किंवा त्यांना भेटण्यासाठी गेले नाही. एकमेव मेटे साहेब असे होते की जरांगे पाटील उपोषण करत होते त्यावेळेस मेटे साहेबांनी जाऊन त्यांना समर्थन देऊन त्यांचं उपोषण सोडलेलं आहे.
ताईंना तुम्ही फक्त आरक्षणावर मत देताल का विकासावर सुद्धा त्यांच्यासमोर मुद्दे मांडताल की ग्रामीण विभाग जो आपला जो पाली आहे, बीड या शहराशी फार संबंधित म्हणजे जवळचा आहे, तर विकासाबद्दल तुम्ही मुद्दे काय ठेवाल पुढं?
विकासाचे मुद्दे मेटे साहेबाचा वारसा ज्या ह्यांनी ते पुढे नेत आहेत ताई, की मुस्लिम समाजाच्या शहंशाह दर्गाचा विकासासंदर्भात असो, नारायणगडाच्या विकासासंदर्भात असो, सर्व स्तराच्या दलित असो, सगळे पूर्ण समाजाच्या विकासाचे प्रश्न जे मेटे साहेब पुढं बीड नगरपालिका असो त्याच्यासाठी प्रयत्न असो, सर्व समाजाच्या विकासाचा प्रश्न आणि आरक्षणाचा प्रश्न सगळ्या समाजाला सोबत घेऊन चालण्याचा निर्धार करून ज्योतिताई मेटे यांना जनता आमदार करण्यासाठी कटिबद्ध आहे.
ओके, धन्यवाद. आपण अजून जाणून घेऊया की पुढं ग्रामीण म्हणजे पाली विभागात की कोणाचे काय मत आहे आणि येणाऱ्या 20 तारखेला ते कोणाला निवडून देतील. विभागात आलेलो आहे. येणाऱ्या 20 नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणूक होणार आहे, त्याकरिता पाली विभागाचे वरिष्ठ म्हणजे सिनियर इथं आपण त्यांच्याशी मुलाखत घेणार आहोत. तर तुम्हाला काय वाटतं की येणाऱ्या 20 तारखेला म्हणजे माहोल म्हणजे परिवर्तन बदलायला पाहिजे का नाही पाहिजे?
परिवर्तन बदलायला पाहिजे, परिवर्तन व्हायला पाहिजे.
परिवर्तन बदलण्यासाठी मग तुम्ही कोणाला साथ देताल, म्हणजे इथली हवा काय चालू आहे?
जरांगे पाटील सांगतील तसं.
जरांगे पाटील तर सांगता येते त्यांचं, अगोदर म्हणले समर्थन देणार, सीटा लढवणार, नंतर त्यांनी माघार घेतली. मग याच्यावर सर्व जनता कन्फ्युज आहे. मग जनता कन्फ्युज असल्यावर म्हणजे त्यांना समजूत कसं घालणार?
जरांगे पाटील 1-2 दिवसात निर्णय जाहीर करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
जरांगे पाटील तरी पण कोणाला समर्थन करते, तुम्हाला अशी म्हणजे अपेक्षा असेल कोणाला देतील?
काय जे आम्हाला मराठ्याचं आरक्षण लागू करतील त्याच्यासाठी जरांगे पाटील समर्थन अवश्य देतील असं आम्हाला 100% वाटतंय.
बीड विधानसभातील जे उमेदवार आहे यांच्यामध्ये कोणाची लढत होईल आणि ते कोणाला समर्थन करतील त्यामुळे ते विजयी होईल?
आज काय सांगता येत नाही. उमेदवार आहेत, एकमेकाच्या याच्यामध्ये तुल्यबळ आहेत, परंतु शेवटी जरांगे पाटलाचा आदेशच आम्ही मान्य करणार आहोत.
ओके, पाली विभागात सर्वजण इथं आहे जे जरांगे पाटील जे सांगणार आहे 15 तारखेला त्यांचं ते समर्थन करणार आणि त्यांच्या आदेशाला ते पालन करणार. अजून जाणून घेऊ आपण पुढं. आपण पुढे अजून पालीमध्ये आलेलो आहे, जाणून घेऊ की येणाऱ्या 20 तारखेला कोणता चेहरा तुम्ही निवडून देणार आहे पाली या विभागातून?
ते आताच सांगितलं, जरांगे पाटील म्हणतील.
जरांगे पाटील म्हणजे तसं फक्त आरक्षणावरच म्हणतील तसं का, म्हणजे अजून समाज विकास?
पाटलांनी सांगितलंय की जो येणारा उमेदवार आहे त्यालाच मतदान करा म्हणून. मराठा समाज हुशार आहे, जो येणारा उमेदवार आहे त्यालाच आम्ही मतदान करणार आहे.
मराठा समाज सोबत अजून कोण कोण उभा आहे तुमच्या पाली विभागातून?
आणि कोण कोण नाही.
कोणी विभाग उभं राहिले ना उमेदवार? समाज कोण तुम्हाला साथ दिली तर अजून की तुम्ही त्यासाठी काही धडपड केली का, प्रचार केला का?
नाही, आम्ही पाटलाच्या मागे आहेत मराठा.
असं.
हा.
ओके, आपण जाणून घेत आहोत की इथं जरांगे पाटील यांचं हे जे सांगतील ते होईल. आपण.